स्तोत्र संहिता अध्याय 15 वचन 1 पासून शेवटच्या वचनापर्यंत आपण वाचणार आहोत. केवळ 5च वचन आहेत, तर चला आपण ते वाचूयात. स्तोत्र संहिता अध्याय 15 वाचूयात. इथे म्हटलं आहे, हे परमेश्वरा, तुझ्या मंडपात कोण वस्ती करील? तुझ्या पवित्र डोंगरावर कोण वस्ती करील असं विचारलं आहे. जो सात्विकतेने चालतो व नीतीने वागतो, मनापासून सत्य बोलतो, केवळ तोच आपल्या जिभेने चुगली करीत नाही, आपल्या सोबत्याचे वाईट करीत नाही, आपल्या शेजाऱ्याची निंदा करीत नाही. अधमाचा तिरस्कार तो करीतो व परमेश्वराचे भय बाळगणाऱ्यांचा सन्मान करीतो. आपण वाहिलेल्या शपथेने स्वतःचे अहित झाले तरी ती मोडीत नाही, आपला पैसा वाडीदिडीला लावित नाही, निरपराध्यांची हानी करण्याकरिता लाच घेत नाही. तो जो असा वागतो तो कधी ढळणार नाही. कोण आहेत? मागील काही दिवसांपासून मी तुम्हाला सांगत आहे, या भूतलावरती दोन प्रकारचे लोक आहेत. एक तर स्वर्गामध्ये जाणारे आणि दुसरे नरकामध्ये जाणार असणारे. ते गट कसे असतील? एक गट तर अरुंद मार्गाने जाणारा गट असेल, दुसरा पसरट मार्गाने पुढे जाईल. एक गट जो आपला निर्माणकर्ता कोण आहे त्याचा स्वीकार करून, त्याला ग्रहण करून त्याच्या मागे चालणारे लोक आहेत. तर दुसरे लोक देवाकडे लक्ष न देता, त्याला जाणून न घेता पुढे जाणारा गट आहे. आजच्या दिवशी तुम्ही कोणते लोक आहात? बायबल असं सांगतं की ज्याने कोणी प्रभू येशू ख्रिस्ताचा तारणारा म्हणून, प्रभू म्हणून स्वीकार केलेला आहे, त्या सर्व लोकांना परमेश्वराचे पुत्र आणि कन्या, स्वर्ग राज्याचे वारीस म्हणून ओळख प्राप्त करून देणारा अधिकार आणि संधी परमेश्वर देणार आहे. जितक्यांनी त्याचा स्वीकार केलेला आहे त्या सर्वांना त्यांना देवाचे पुत्र बनण्याचा अधिकार परमेश्वराने देऊन टाकलेला आहे. देव ही कृपा करत आहे. जर तुम्ही ख्रिस्त येशूला आपला तारणारा म्हणून स्वीकारलेला आहे, तर तुम्ही देवाच्या नात्यामध्ये आहात. तुम्ही देवाच्या घरातले, त्याच्या कुटुंबातील एक आहात. त्याच्या परिवाराचे सदस्य तुम्ही आहात. तुम्ही सदस्य आहात. देवाच्या राज्यामध्ये कोण राहील असा प्रश्न जर केला तर केवळ जे परमेश्वराचे लोक आहेत तेच त्याच्या राज्यामध्ये राहतील. पाप करणारा जो पापामध्ये राहतो त्याला स्वर्गामध्ये जाण्याचा कोणता चान्स नाही. नीतिमान एक देखील नाही, धार्मिक एक देखील नाही, तरीही बायबल सांगतं नीतिमान एक देखील नाही, तरी देखील येशू ख्रिस्ताने जो त्याग केलेला आहे, क्रुसावर जे रक्त वाहिलं, त्याच्या मोलवान रक्ताद्वारे त्याने आपल्या सर्वांचे पाप धुवून टाकले आणि केवळ यामुळेच आपल्याला शुद्ध करण्यासाठी आणि आपल्या सर्वांना धार्मिक व्यक्ती बनविण्याकरिता येशूला या जगात पाठविण्यात आलं. या वास्तविकतेचा स्वीकार करून जे त्या सत्यावर विश्वास ठेवतात, देवाच्या कृपेने त्यांचं तारण होत असतं. त्यांचं नाव जीवनाच्या पुस्तकामध्ये लिहिण्यात येतं. कृपा करून लक्ष द्या, गावांमध्ये वोटर लिस्ट असते. याचा अर्थ काय असतो माहीत आहे? जनगणनेमध्ये त्यांचं नाव आढळून येत असतं. या खेड्यामध्ये, या गावामध्ये इतकी लोकसंख्या आहे. त्याचप्रमाणे स्वर्गामध्ये राहणारे लोक कोण आहेत त्याची देखील एक यादी आहे. बायबल आपल्याला सांगतं की जीवनाच्या त्या पुस्तकामध्ये ज्यांचं नाव राहणार नाही त्यांना सार्वकालिक नरकात पाठविण्यात येईल, हेच तर बायबल सांगतं. व ज्यांचं नाव जीवनाच्या पुस्तकामध्ये आढळेल ते अनंतकालासाठी देवाबरोबर स्वर्गात राहतील. आज तुमचं नाव मतदान यादीमध्ये असू शकतं, तुमचं आधार कार्ड देखील असेल, पासपोर्टवर देखील तुमचं नाव असेल, बँकेच्या पासबुकवरती असू शकतं, तुमचं नाव कित्येक जागेवरती म्हणजे अटेंडन्स रजिस्टरमध्ये असू शकतं, कदाचित कमिटीवरती असू शकतं. परंतु एक प्रश्न आहे, परंतु काय स्वर्गातील जीवनाच्या पुस्तकामध्ये तुमचं नाव आहे का? जीवनाच्या पुस्तकामध्ये ज्यांचं नाव असेल केवळ तेच लोक स्वर्गामध्ये जाऊ शकतील. या संभ्रमामध्ये जगू नका की आम्ही लहानपणापासून ख्रिस्ती आहोत. माझे आजोबा बिशप होते, माझे पंजोबा सेवक होते, आम्ही जन्माचेच ख्रिस्ती आहोत, आम्ही ख्रिस्ती धर्माचे आहोत, लहानपणापासूनच आम्ही संडे स्कूल आणि युथ फेस्टिवलमध्ये जात आलो, आम्ही प्रत्येक वेळेला ऑफरिंग देतो, नेहमी आम्ही प्रार्थनेत सहभागी असतो, सेवा कार्यात देखील मी भाग घेत असतो, मी तर उपदेश देखील करत असतो. स्वर्गात आम्ही नाही तर कोण जाणार अशा विचारात जर तुम्ही आहात तर तुम्ही संभ्रमामध्ये आहात. या जगामध्ये या सर्व गोष्टी कोणीही करू शकतील. तारण प्राप्त न होता तुम्ही मंदिरात येऊ शकता, तारण प्राप्त न होता ऑफरिंग देऊ शकता, तारण झालं नाही तरी तुम्ही गीतं गाऊ शकता, तारण झालं नाही तरी देखील तुम्ही दान देऊ शकता व तुम्ही प्रचार देखील करू शकता. तारण न होता देखील हे कार्य तुम्ही करू शकता. पण तारण प्राप्त करायचं असेल तर केवळ एकच मार्ग आहे, केलेल्या पापांबद्दल पश्चाताप करून, अश्रू ढाळून, आपल्या चुका कबूल करून. केवळ येशू ख्रिस्तच आहे जो तुमच्या पापांची क्षमा करू शकतो. तो तुमच्या पापी जीवनाला नवीन करू शकतो. या सत्याचा स्वीकार करून ज्या दिवशी, ज्या वेळेला प्रभूला तुम्ही तुमचा तारणारा म्हणून कबूल कराल, त्याच दिवशी तुमच्या जीवनामध्ये परमेश्वर प्रवेश करील. येशू ख्रिस्त जेव्हा तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करतो तेव्हा त्या जुन्या घाणेरड्या जीवनाला तो दूर करत असतो. जर तुम्ही कधी कोणतं घर जर भाडोत्री घेतलेलं असेल तर त्यापूर्वी ते घर कितीही घाण असलं तरीही तुम्ही त्या घरामध्ये जाण्याच्या अगोदर साधारणपणे तुम्ही काय कराल जरा सांगा. ते घर भाडोत्री घेतलं आहे, ठीक आहे, तुम्ही त्या घरामध्ये राहण्याकरिता जाणार आहात, यामुळे ते चांगल्या प्रकारे स्वच्छ कराल, चांगलं स्वच्छ करून घेता. असं का करता? जिथे तुम्ही राहायला जाणार असता ते चांगल्या प्रकारे स्वच्छ करता, चांगलं क्लीन करता. ज्या घरामध्ये, ज्या खोलीमध्ये तुम्ही राहायला जाणार असता त्या घराला, त्या रूमला तुम्ही चांगलं स्वच्छ करता. का? कारण की स्वच्छता तुमच्यासाठी महत्वाची आहे. तसंच ज्या परमेश्वराचा मी प्रचार करत आहे तो पवित्र आहे, तो अतिपवित्र असा आहे. जर त्याने तुमच्या हृदयामध्ये राहायला पाहिजे असेल, तो तुमच्यात राहावा, तर जेव्हा तुम्ही तो निर्णय घेता, जेव्हा तुम्ही त्याचा स्वीकार करता, तेव्हा तो काय करतो? तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करून सर्व काही तो स्वच्छ करतो. तो निरंतर तुमच्यामध्ये राहणार आहे, तुमच्यामध्ये निवास करणार आहे, यामुळे तो सर्व काही क्लीन करतो. काय तुमच्यामध्ये हे शुद्धीकरण झालं का? देवाने तुम्हाला क्लीन केलेलं आहे का? तुमच्या जीवनाला परमेश्वराने क्लीन केलेलं आहे का? जर तुम्ही स्वच्छ केलं नाही तर देव वास करणार नाही. हे इतकं सरळ आहे. जर तुमच्या जीवनामध्ये पापी कृत्य चालू असतील तर, नीच असे कृत्य अजूनही जर चालू असतील तर, पूर्वी केलेले चुकीचे कृत्य तुम्ही सारखे सारखे करत आहात आणि त्याच घाणीमध्ये अजूनही राहत असाल तर, जसे होता तसेच जर तुम्ही आहात तर, पूर्वीची घाण, मागील वर्षाची घाण, या वर्षाची घाण असं जर आहे तर तुम्ही माणूस नाहीत. घरामध्ये जर सर्वत्र जाळ्या झाल्या आहेत, सगळीकडे जर घाण पसरलेली आहे, जर घरामध्ये किडे मुंग्या झाल्या असतील तर त्या घरामध्ये कोणी जिवंत माणूस नसतो. कधी काळी एक मनुष्य जो खूप श्रीमंत होता त्याने मोठा महल बांधला. त्या मनुष्याने खूप मोठा महल बांधला, आजूबाजूला गार्डन केलं आणि आजूबाजूला चांगली फेन्सिंग लावली. जेव्हाही कोणी माणूस त्या महलासमोरून जायचा, निश्चित तो त्याला पाहण्याची इच्छा बाळगायचा. एवढ्या मोठ्या जमीनदाराने, त्या धनवान व्यक्तीने मरत असताना एक मृत्यूपत्र लिहिलं. माझ्या मरणानंतर हा महल कोणाला मिळेल ते मृत्यूपत्रामध्ये लिहून ठेवलं. त्याच्या मृत्यूनंतर एवढा मोठा महल, एवढा मोठं भवन कोणाला मिळेल हे जाणण्याकरिता गावाच्या लोकांमध्ये खूपच उत्सुकता होती, खूपच जास्त उत्सुकता होती. हा एवढा मोठा महल आहे, इतकं अद्भुत असं भवन आहे, मरणानंतर हा कोणाला मिळेल? जेव्हा विचारलं तेव्हा समजलं की त्या मृत्यूपत्रामध्ये कोणाचं नाव लिहिलेलं आहे. माझा हा जो महल आहे माझी ही सर्व संपत्ती मी सैतानाकडे सोपवित आहे आणि मी मरत आहे. सैतानच या सर्व संपत्तीचा वारस आहे. माझ्या धनाचा तो अधिकारी आहे. मी हे सर्व काही सैतानाला देत आहे, असं लिहून तो मरण पावला. तुम्हाला जोक वाटत आहे ना? मी तुम्हाला समजावं म्हणून सांगत आहे. ज्या क्षणाला त्याने आपली सर्व संपत्ती सैतानाच्या नावावरती करून टाकली, त्यावेळेला काय झालं माहीत आहे? घरामध्ये माणसाला राहण्याची कोणती जागा नव्हती, मनुष्य कोणी नव्हते, झाडांना पाणी घालायला कोणी नव्हतं. त्या ठिकाणी असे काटे उगवले. एवढं सुंदर असणारं गार्डन जंगलासारखं झालं. जो महल पूर्वी चमकत असायचा तो महल, ती बिल्डिंग थोडीशी धुरकट अशी झाली. चांगल्या प्रकारचे पक्षी, कबूतर जिथे राहत होते त्या ठिकाणी वटवाघुळी राहू लागल्या. हळूहळू त्या महालाच्या भिंतींमधून रानटी झाडं उगवू लागले. आता तो बंगला पुढे जाऊन त्याचं काय झालं माहीत आहे? तो भूत बंगला बनला. भूत बंगला, भूत राहतात ती जागा जिथे माणसं राहत नसतात. आता जर समोरून कोणी जात असेल तर तो त्याकडे पाहून असंच बोलेल की हा बंगला किती चांगला होता, हा किती सुंदर दिसत होता, परंतु आता कसा दिसत आहे? हा आता काय झाला आहे? भूत बंगला. हा भूत बंगला का झाला? कारण तो हातात हँडओव्हर केला, तो सैतानाच्या हातात समर्पित केला. भाऊ आणि बहिणींनो, लक्ष देऊन ऐका. तुमचं जीवन जर तुम्ही सैतानाच्या हातात सोपविलं आहे तर तो काय करेल माहित आहे? त्याला तो भूत बंगला बनवेल. भूत बंगल्यामध्ये ते बदलून टाकेल. कदाचित तुम्हाला बदललेलं असेल. असा देखील वेळ होता जेव्हा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करणारे विद्यार्थी होते. एकेकाळी नोकरी तुम्ही चांगल्या प्रकारे करत असाल. एकेकाळी तुम्ही नाव आणि सन्मान प्राप्त झालेले, पद प्राप्त झालेले व्यक्ती होता. एकेकाळी तुम्ही चांगले संदेश दिले असतील, चांगल्या प्रकारे सेवा केलेली असेल. परंतु आजची स्थिती कशी आहे? सर्व तुमच्याकडे पाहून हसत आहेत ना? ते तुमच्याकडे पाहून तुमची थट्टा करत आहेत ना? सगळे तुमच्याकडे पाहून तुमच्याकडे हात करत आहेत, म्हणत आहेत एकेकाळी हा चांगला माणूस होता, एकेकाळी खूप चांगल्या प्रकारे हे जगले, एकेकाळी यांचं जीवन खूप आत्मिक होतं, एकेकाळी पूर्वी ही किती सुंदर होती, परंतु आता ही कशी झाली किंवा आता हा कसा झाला आहे? याचं आयुष्य बर्बाद झालेलं आहे, याचं सर्व कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. असू शकतं असं प्रश्न करण्याच्या अवस्थेमध्ये तुमचं जीवन जर पोहोचलं असेल तर जरा विचारा, तुमच्या जीवनामध्ये पूर्णपणे परमेश्वराला अधिकार देण्याऐवजी सैतानाला तुम्ही संधी दिलेली असेल, अधिकार दिलेला असेल. व त्याने यामुळेच काय केलं माहीत आहे? त्याने सर्व काही अंधकारात बदललं, सर्व काही लज्जित होईल असं करून टाकलं. तुमच्या जीवनाला भूत बंगल्यासारखं करून टाकलं. सैतान येऊन जर तो राहू लागला तर तुमचं जीवन भूत बंगलाच बनणार.
जर त्याच भूतबंगल्यामध्ये त्याने येशू ख्रिस्ताला जर येऊ दिलं असतं तर ते जे घर आहे ते स्वर्गामध्ये बदललं असतं. उदाहरणार्थ जक्कयाचं जीवन पहा. तो एक जकातदार होता. त्या काळी जकातदार लोकांना वाईट मानल्या जात होतं, त्यांच्याकडे वाईट नजरेने पाहण्यात येत होतं. समाजामध्ये त्यांना कोणतं महत्त्व नव्हतं, त्यांची कोणती इज्जत नव्हती. यामुळे येशू ख्रिस्त पाप्यांबरोबर बसून जेव्हा जेवण करत असायचा तेव्हा त्या काळचे सदुकी आणि परुशी असं बोलत असायचे, हे सर्व काय आहे? हा तर जकातदार आणि पापी लोकांबरोबर जेवण करायला बसतो. अरे जकातदार लोकांबरोबर, पापी लोकांबरोबर हा जेवण करत आहे. पाप्यांपेक्षा मोठे पापी जकातदारांबरोबर. त्या काळामध्ये येशू ख्रिस्ताने जे असा प्रश्न विचारत होते त्यांना उत्तर देत असताना असं म्हटलं, जकातदार लोक आणि व्यभिचारी लोक स्वर्गामध्ये चढून जातात. त्याचं कारण प्रभूने सांगितलं आहे. सर्वात पहिलं काय म्हटलं? जकातदार व त्यानंतर व्यभिचारी. याचा अर्थ काय आहे? ते तर व्यभिचारीपेक्षाही तुच्छ लोक आहेत. पाप्यांपेक्षा जास्त मोठे पापी हे लोक आहेत असं जकातदार लोकांना समजण्यात येत होतं. समाजामध्ये यांना कोणती किंमत नव्हती, समाजामध्ये त्यांना इज्जत नव्हती, त्यांच्या घरामध्ये कोणतीही शांती नव्हती. ऐका मित्रांनो, जकातदार असणारा हा जो जक्कय होता त्याला समाजामध्ये कोणत्याही प्रकारचा आदर नव्हता, कारण रक्ताचं शोषण करणाऱ्यासारखं तो पैशांची वसुली करत असायचा. रक्त शोषून घेणारी जळवा जर कोणाला लागली तर ती सोडत नसते. त्याच प्रकारचं या जकातदार लोकांना समजत होते. ते यहुदी असताना देखील त्या काळामध्ये यांच्यावरती राज्य करणाऱ्या त्या रोमी शासनासाठी काम करत होते. ते आपल्या या यहुदी लोकांकडूनच चुकीच्या पद्धतीने कर वसुली करायचे. 1 रुपयाच्या ऐवजी 4 रुपये घ्यायचे. ते अन्यायाने वसुली करत असायचे. यामुळे त्यांचा फार तिरस्कार करण्यात येत होता. सर्व लोक ज्यांचा द्वेष करत होते, ज्यांचा तिरस्कार करत होते, अशा घृणित समजल्या जाणाऱ्या जक्कयाच्या घरी एक दिवस येशू ख्रिस्त गेला. जक्कय या नावाचा अर्थ माहीत आहे, पवित्र असा आहे. नाव पवित्र होतं, परंतु त्याच्याकडे कोणतीही पवित्रता नव्हती. त्याच्या मनामध्ये कोणतीही शांती नव्हती. अशा मनुष्याच्या घरामध्ये जेव्हा प्रभू येशू ख्रिस्त गेला तेव्हा काय झालं माहीत आहे? आता त्याचं घर प्रकाशमय होणार. ते घर देवाच्या उपस्थितीने भरणार होतं. त्या घरामध्ये आतापर्यंत जी होती अन्यायाने कमावलेली सर्व प्रकारची संपत्ती त्याने केवळ एका क्षणामध्ये बाहेर काढली. येशूने जसाच त्याच्या घरामध्ये प्रवेश केला तेव्हा लगेच जक्कय काय बोलला, गुरुजी, मी ज्या कोणाकडून अन्यायाने काही घेतलं आहे त्याला मी चौपट परत करतो. मला नको आहे अन्यायाने मिळवलेली संपत्ती, मला नको आहे अवैध मार्गाने कमावलेला पैसा, मला नको आहे हे पापी जीवन, मला नको आहे. येशू ख्रिस्त त्याच्या घरामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर त्याच्या घरामध्ये जे चालत होतं, तो जो हुकूम चालवित होता, जे त्याचं राज्य चालत होतं, धनाची अपेक्षा करणं, अशा त्या जीवनाला त्याने सोडून दिलं. आपलं पापमय जीवन जकयाने जेव्हा लगेच सोडून दिलं तेव्हा येशूने असं म्हटलं, हाही अब्राहमाचा पुत्र आहे.
अशी साक्ष त्याच्याविषयी देण्यात आली. तुम्हाला माहीत आहे, जेव्हा येशू ख्रिस्त कोणाच्या जीवनामध्ये येतो, त्यांच्या जीवनामध्ये जो अंधकार दिसून येत असतो त्या अंधकाराची कृत्य निघून जात असतात, ते पळून जातात. यामुळे तुम्हाला विचारतो, जर येशू ख्रिस्ताने तुमच्या जीवनात प्रवेश केला नाही तर तुम्ही प्रकाशाचं जीवन जगू शकत नाही. दिवा लावल्याशिवाय अंधकार निघून जाईल हे कधीही घडू शकणार नाही. जेव्हा तुम्ही दिवा लावताल तेव्हा तुमच्या जीवनातील अंधकार दूर होईल. तुम्ही येशूला आपल्या जीवनामध्ये घेऊन जीवन प्रकाशित करा. आतापर्यंत माझ्या भाऊ आणि बहिणींनो, आतापर्यंत तुम्ही सैतानाला तुमच्या जीवनात संधी दिलेली आहे. त्याने तुमच्या जीवनाला अंधकारमय बनवलेलं आहे. अंधकाराच्या कृत्याने तुमचं जीवन भरलं आहे. त्या दुष्टाने तुमच्या जीवनामध्ये हे सर्व चुकीचे कृत्य आणि चुकीचे तत्व भरून टाकलेले आहेत. जर तुम्ही कोणत्याही वेळेला पाहिलं, कोणत्याही क्षणी तुम्ही जर तपासून पाहिलं तर प्रत्येक वेळेला चुकीचे कामं घडत आहेत, तसेच चुकीचे कृत्य घडत असतात. कारण माहीत आहे, कारण की तुम्ही तुमच्या घराला सैतानाला समर्पित करून दिलेलं आहे. त्याने आपलं जीवन भूतबंगला बनण्यासाठी देऊन टाकलेलं होतं. अशा प्रकारचा तो होता तरी येशू त्याच्यावर प्रेम करत होता. जर तुम्ही अशा प्रकारचे आहात आणि धार्मिकतेचा सूर्य येशू ख्रिस्ताला तुमच्या जीवनात तुम्ही येऊ द्याल तर तो तुम्हाला प्रकाशित करील. तो तुम्हाला नीतिमान व्यक्तीप्रमाणे बदलून टाकील. तुम्ही कितीही मोठे पापी असले तरीही ज्या देवाचा प्रचार मी करत आहे तो तुमचं जीवन बदलील. असं कशामुळे? प्रभूला आपल्या जीवनाचा तारणारा बनवून आजच्या दिवशीच जर तुम्ही तुमचं जीवन बदललं नाही तर, जर तुम्ही विश्वास ठेवणार नाही की तो तुमचा तारणारा आहे, तर देवाचे पुत्र आणि त्याच्या कन्या बनण्याची ही मोठी संधी तुमच्याकडे राहणार नाही. आपल्या जीवनामध्ये येशू ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून ग्रहण करण्याचा दिवस, असा क्षण आपल्या जीवनात असलाच पाहिजे. येशूने माझ्या जीवनामध्ये प्रवेश केल्यानंतर मला माहीत आहे की माझं जीवन पवित्र करण्यात आलेलं आहे, माझं जीवन सुधारण्यात आलं आहे, माझं जीवन नवीन बनविण्यात आलेलं आहे. याचा अर्थ काय आहे? नवीन जीवन, नवीन बदललेलं जीवन म्हणजे बदललेलं मन आहे. काय तुम्ही असं केलं? जर असं तुम्ही केलेलं असेल तर तुमचं नाव जीवनाच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. येशूला जेव्हा तुम्ही स्वीकारता तेव्हा पुढच्याच क्षणाला जीवनाच्या पुस्तकामध्ये तुमचं नाव लिहिण्यात येतं. जेव्हा तुम्हाला तुमच्या मनाचा बदल प्राप्त होईल, याचा अर्थ येशू ख्रिस्त जेव्हा तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करील तेव्हा तुम्ही खूप बदल पाहू शकता. उदाहरणार्थ, जेव्हा येशूने जक्कयाच्या घरामध्ये प्रवेश केला तेव्हा जक्कयामध्ये बदल दिसून आला. पापाच्या प्रती तेव्हा तो घृणा करू लागला. अन्यायाने त्याने जे पैसे मिळवले होते त्याविषयी त्याला चूक वाटू लागलं. नाही पाहिजे, ही अधर्माची संपत्ती मला नाही पाहिजे प्रभू. याचा अर्थ काय आहे? आता तो त्याची घृणा करत आहे ज्याच्यावर तो प्रेम करत होता, ज्याच्यासाठी तो खटपट करत असायचा, ज्याकरिता त्याने फार मेहनत घेतली, ज्याच्यासाठी त्याने फार धावपळ केली. आज त्या सर्व गोष्टींची त्या जक्कयाला घृणा वाटू लागली. कारण माहीत आहे? कारण की येशूने जक्कयाच्या घरामध्ये त्याच्या जीवनामध्ये प्रवेश केला होता. येशू जेव्हा तुमच्या जीवनामध्ये पाऊल ठेवतो तेव्हा तुमच्या जीवनामध्ये सामान्यपणे कोणते लक्षणे दिसतात? दारू पिण्यावर किंवा भटकण्यावर, बॉयफ्रेंडवर किंवा गर्लफ्रेंडवर असो. याचा अर्थ तुमच्या शरीरावर, तुमच्या मनावर, तुमच्या जीवनावर, तुमची नोकरी, शिक्षण किंवा कुटुंब, जेही तुमच्या आत्मिकतेचा नाश करतात, जेही तुमच्या आत्मिकतेला बिघडवत असतात, त्यांची तुम्ही घृणा करू लागता. कधी माहीत आहे? येशू ख्रिस्त तुमच्या जीवनामध्ये प्रवेश करतो तेव्हा हे लक्षणं साहजिकपणे तुमच्यात दिसून येतील. देवाचा सेवक योहान याने अशा प्रकारे म्हटलं, पश्चातापास योग्य असे फळ तुम्ही द्या. म्हणजे खरंच पश्चाताप केला असेल तर कृतीमध्ये दाखवा, केवळ बोलून नाही. काय तुमचं तारण झालेलं आहे? काय तुमचं परिवर्तन झालं आहे? मी ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकार केलेला आहे, मी देवाची संतती आहे, मी सरळ स्वर्गामध्ये जाईल असं बोलत फिरू नका. कृतीमधून ते प्रगट करा. याच विषयी योहान या ठिकाणामध्ये सांगत होता. चला आपण त्याविषयी पाहूया. मत्तय अध्याय 3 मध्ये, मत्तय कृत शुभवर्तमान अध्याय 3 वचन 10. चला थोडं पाठीमागे जाऊन वचन 7 पासून वाचू. परंतु परुशी व सदुकी ह्यांच्यापैकी पुष्कळ जणांस आपणाकडे बाप्तिस्म्यासाठी येताना पाहून त्याने त्यास म्हटले, अहो सापाच्या पिलांनो, भावी क्रोधापासून पळावयास तुम्हाला कोणी सावध केले? येत असतात बरेचसे लोक बाप्तिस्म्यासाठी येत असतात. असे बरेचसे लोक या संदर्भामध्ये बरेचसे लोक येत असतात बाप्तिस्मा घेण्यासाठी. बाप्तिस्मा द्या, बाप्तिस्मा द्या असं ते बोलत असतात. व्हिजिटिंग हवर्समध्ये काही लोक येऊन मला भेटत असतात आणि बोलतात, ब्रदर बाप्तिस्मा कधी देणार आहात? प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या रविवारी आम्ही देतो. तर मग तुम्ही जरा लवकर देऊ शकणार नाही का? तुमच्या मुलाला एवढी कशासाठी घाई आहे? आपल्या पापांचा पश्चाताप करायचा आहे, येशू ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारायचं आहे, यासाठी त्याला बाप्तिस्मा घ्यायचा आहे का? नाही नाही, तसं नाही. मग काय आहे? त्याचं लवकर लग्न लावून द्यायचं आहे. मुलाला लवकर बाप्तिस्मा देण्याची गरज का वाटत आहे? मुलीला लवकर बाप्तिस्मा देण्याची गरज का भासते? लवकर बाप्तिस्मा देण्याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ आहे आपल्या पापांबद्दल प्रायश्चित करून येशू ख्रिस्ताला वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारणं. या कारणासाठी नाही तर गरजेसाठी बाप्तिस्मा घ्यायचा असतो. कोणतीही तयारी न करता अयोग्य प्रकारे. पहा तो कशासाठी असतो? आत्मिकतेसाठी, आत्म्याच्या तारणासाठी बाप्तिस्मा घेण्यात येतो. परंतु त्या गर्दीमध्ये कोण होते? सदुकी आणि परुशी लोक. त्या सर्वांना त्याने पाहिलं. त्यांनी ते पाहून ते बोलू लागले, आम्हालाही बुडवा, आम्हालाही बाप्तिस्मा द्या. जेव्हा ते असे बोलू लागले तेव्हा तो बोलला, सापाच्या पिल्लांनो. योहान त्यांच्याकडे पाहून बोलला, अहो सापाच्या पिल्लांनो, भावी क्रोधापासून पळावायला तुम्हाला कोणी सावध केले? बाप्तिस्मा घेण्यापूर्वी तुमच्यामध्ये ही समज आली पाहिजे. ती समज येण्यासाठी कोणीतरी तुम्हाला ज्ञान देणारा पाहिजे. तो ज्ञान देणारा कोण आहे? जर तारण पाहिजे असेल तर तारण कर्त्याची ओळख असली पाहिजे. तो तारण करणारा कोण आहे? माहिती नाही. तुम्ही वचन ऐकून तारण प्राप्त केलेलं आहे? माहिती नाही. कोणत्या दिवशी तुमचं तारण झालं आहे? माहिती नाही. कोणत्या दिवशी तुम्ही तुमच्या पापाकरिता पश्चाताप करून परमेश्वराच्या समोर अश्रू ढाळले आहेत? माहिती नाही. तर मग तुमचं तारण झालं हा एक संभ्रम आहे.
तुमचं तारण झाल्यानंतर तुमच्यात काय झालं? काय होत असतं? बाप्तिस्मा घेतला आहे, केवळ एवढंच केलं का? नाही, एवढंच नाही, एवढंच नाही. हे लक्षणं नसतात. योहान बोलत आहे, हे सापाच्या पिलांनो, येणाऱ्या क्रोधापासून सोडविणारा कोण आहे? त्यापासून पळण्यास तुम्हाला कोणी सावध केलं? असा प्रश्न विचारून, असा प्रश्न केल्यानंतर यास्तव तुम्ही पश्चातापास योग्य असे फळ द्या. माहिती देत बसू नका. आपल्या आत्मिकतेविषयीची माहिती सांगू नका. काही लोक खूप सर्व माहिती सांगत असतात. ब्रदर, तुम्हाला माहीत आहे का, मी दिवसातून 4 तास प्रार्थना करतो ब्रदर. कमीत कमी 10 लोकांना साक्ष सांगितल्याशिवाय मी झोपत नाही ब्रदर. मी देशासाठी प्रार्थना करत असतो, शुभवर्तमान प्रचारासाठी प्रार्थना करत असतो, असं मोठमोठ्या गोष्टी सांगत असतात. परंतु जेव्हा त्यांची कृती पाहतो तेव्हा त्यांच्यामध्ये येशू ख्रिस्त दिसून येतच नसतो. मात्र केवळ एक गोष्ट दिसून येते, गप्पा मारणारे विश्वासी पाठीच्या मागे बोलत असतात. जर त्या मनुष्याविषयी तुम्हाला काहीच माहिती नाही, केवळ त्यांचं बोलणं ऐकून, हो तो किती चांगला बोलतो, ती किती चांगली बोलत असते, परंतु त्याच व्यक्तीला जर तुम्ही चांगलं जवळून पाहिलं तर मग काय, हा तोच व्यक्ती आहे का जसा तो बोलत होता? किंवा ती जी खूप चांगलं बोलत होती, त्यांच्या बोलण्यामध्ये आणि त्यांच्या कृतीमध्ये समानता नसते, त्यांच्यात आत्मिकता नसते, केवळ ॲक्टिंग असते. हे जे नाटक करणारे असतात ते त्या वेळेमध्ये तसं चरित्र धारण करत असतात. डॉक्टरांची भूमिका करायची असेल तर तसं कॅरेक्टर करतात, कलेक्टरची भूमिका असेल तर त्याचं कॅरेक्टर, तो खरोखर कलेक्टर असतो का नाही. म्हणजेच जशी सीनची डिमांड असेल, जशी ॲक्टिंगची डिमांड असेल, त्याप्रमाणे नाटक करणारे बरेचसे लोक तयार झाले आहेत. असं कशासाठी? कारण परिस्थिती तशी डिमांड करत असते. हो, असं राहावं लागतं. यामुळेच मंदिरात जातात तेव्हा मस्तक झाकून घेत असतात, मंदिरात जातात तेव्हा स्तुती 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 करत असतात. मंदिरामध्ये गेल्यानंतर खूप नम्रता दिसून आली पाहिजे, तशा प्रकारे मग घडत असतं. परंतु बाहेर पडल्यानंतर, बाहेर आल्याबरोबर हे नाटकं नरकामध्ये घेऊन जात असतात. यामुळेच तर योहान असं बोलत आहे, बाप्तिस्मा बाप्तिस्मा बोलून माझ्याकडे येऊ नका, अगोदर तुम्ही पश्चातापास योग्य फळ द्या, तो बदल कृतीमध्ये दिसून येऊ द्या, पश्चातापास योग्य असे फळ तुम्ही द्या. Where is the fruit of your repentance? जे बी पेरण्यात आलेलं आहे, जर त्यामध्ये जीवन असेल तर ते बी काय होतं माहीत आहे? अंकुरित होऊन ते बाहेर पडतं. तेव्हा समजून येतं तुम्ही पेरणी केलेलं बी मेलेलं आहे की जिवंत आहे. जर अंकुरित होऊन बाहेर आलं तर ते फलद्रूप झालं आहे, आलं नाही तर ते निर्जीव आहे.
खरोखरच जर ते पेरलेलं आहे तर मग ते बाहेर येईल. आत्मिकता देखील अशीच असते. ख्रिस्ताने तुमच्यात प्रवेश केला याचा अर्थ असा आहे, काय उगवून येईल? प्रेम येईल, आनंद, शांती, सहनशीलता, ममता, चांगुलपणा, विश्वास, धीर, इंद्रिय दमन दिसेल. हे सर्व फळ तुमच्यात दिसून येतील. जर हे सर्व तुमच्यामध्ये दिसून येत नाहीत आणि तुम्ही आत्मिक आहात असं बोलत आहात तर काय होईल? तुम्ही सरळ नरकामध्ये जाल. सावध राहा. या वास्तविकतेला आणि सत्याला विसरू नका. तारण झालं आहे हे केवळ बोलण्यामधून नाही तर कृतीमधून दाखवत चला. वास्तविक जर खरोखरच तुमचं तारण झालेलं आहे तर कृतीमधून ते दाखवून द्या. जर तुम्हाला तारण प्राप्त झालेलं नाही तर ती कृती तुमच्या दिसून येणार नाही. आपल्या हृदयाला तपासा. चला प्रार्थना करू. देवा परमेश्वरा, तारण प्राप्त झाल्याचे फळ माझ्यात दिसून आले पाहिजेत. तू माझ्या जीवनामध्ये येशील तेव्हाच हे शक्य होऊ शकतं. तू जर आला नाहीस तर हे शक्य होऊ शकणार नाही. केवळ माहिती दिल्याने कृतीत काही दिसणार नाही. त्या दिवशी जक्कयाच्या घरामध्ये तू प्रवेश केलास आणि कृती दिसून आली. त्या भूतग्रस्ताच्या जीवनामध्ये जेव्हा तू प्रवेश केलास तेव्हा कृती दिसून आली. शोमरोनी स्त्रीच्या जीवनामध्ये तू प्रवेश केलास आणि कृती दिसून आली. पौलाच्या जीवनामध्ये तू प्रवेश केलास हे कृतीमधून दिसून आलं. हे बापा, हे बापा, हे देवा, नवीन मनुष्याचं जे परिवर्तन आहे त्याच्या फळांना तो बदल प्राप्त करण्यासाठी आमचं सहाय्य कर. वचनाचा स्वीकार करून जे लोक पश्चाताप करत आहे अशा प्रत्येकांच्या जीवनात तू प्रवेश कर. हे प्रभू, लोकांच्या अंतःकरणाच्या नेत्रांना संभ्रम करणाऱ्या दुष्ट आत्म्याने आंधळं करून सोडलं आहे. त्या संभ्रमापासून त्यांना तू वाचव देवा. हा भ्रम आहे. ख्रिस्त आमच्यामध्ये आहे असा तो भ्रम आहे. आम्ही स्वर्गामध्ये जाणारच आहोत हा भ्रम आहे. आम्ही जाणार नाही तर कोण जाईल हा एक गर्व आहे. अशा गर्वामुळे देवा अंधकाराने भरून गेलेले असे बरेचसे लोक आहेत. गर्वाच्या या तटांना तू दूर कर देवा. नम्रतेचा स्वभाव देऊन प्रायश्चित करणारं मन व तारणाचा अनुभव देऊन तारण प्राप्त झाल्याच्या कृती व फळ कृतीमधून दाखविण्याची कृपा तू कर. येशू ख्रिस्ताच्या नावाने आम्ही ही प्रार्थना मागत आहोत बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.